मुलांसाठी रोजचा healthy nasta आणि पौष्टिक कसा बनवायचा पडतो ना प्रश्न सगळ्यांना. तर अशीच एक रेसिपी आज तुमच्यासमोर मी करून दाखवणार आहे. खूप हेल्दी आहे, पौष्टिक आहे आणि खायला इतकी सुंदर लागते, काही विचारू नका. तुम्ही म्हणाल की हा नाश्ता मी रोज हाच करू आणि मुलांनासुद्धा नक्की आवडेल. आता वेळ कशाला करायचा? आता त्याच्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, रवा घ्यायचा आहे. इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाडा घेऊ शकता किंवा बारीकसुद्धा घेऊ शकता. आता त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी फ्रेश असं दही टाकायचं आणि दही टाकल्यानंतर आपल्याला संपूर्ण एक मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं, अर्धी वाटी पाणी टाकायचं आपल्याला आणि 15 मिनटं आपल्याला तसंच झाकून ठेवायचं आहे, कारण रवा टाकला आहे आपण आणि रवा मुरायला वेळ लागतो. आता 15 मिनटानंतर आपल्याला मग बघायचा. तोपर्यंत आता आपण काय करायचं, वाट्यांना तेल लावून घ्यायचं, काही काही पूर्वतयारी करून घ्यायची असते आपल्याला. आता सगळ्या वाट्यामध्ये तेल टाकायचं आणि ब्रशच्या सहाय्याने आपल्याला संपूर्ण वाट्यांना तेल लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी सगळ्या वाट्यांना तेल लावून घेतलेलं आहे. खूप सोपी आणि सिंपल आहे हा नाश्ता, परंतु तेवढाच टेस्टीसुद्धा लागतो. चला, एक क्रिया आपली झालेली आहे. आता काय करायचं, भाज्या असतात ना, आता भाज्या माझ्याकडे ज्या होत्या त्या मी भाज्या याच्यात टाकलेल्या आहे. एक सिमला मिरची घेतलेली आहे, गाजर, टमाटर, कांदा, कोणत्याही भाज्या असो, पण त्या कसं सुरुवातीला आपल्याला छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला त्याचा उपयोग करायचा आहे. आता मी भाज्या छान धुवून घेतलेल्या आहे आणि नंतर आपल्याला बारीक अशा अशा चिरून घ्यायच्या आहे. आता सिमला मिरचीसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची, परंतु त्यामधल्या ज्या बिया असतात ना, बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. बियाचा आपल्याला वापर करायचा नाही आहे. अशा पद्धतीने बारीक अशा चिरून घ्यायच्या. आता टमाटरमधल्या बियासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या, बियाचा उपयोग करायचा नाही, तुम्ही भाजीमध्ये उपयोग करू शकता. आता गाजर मी किसून घेतलेला आहे, कांदासुद्धा बारीक चिरायचा आणि त्याच्यासाठी आपल्याला हिरवी मिरची आणि अद्रक हे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे, मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे, सॉरी, थोडंसं जाडसर असलं तरी चालेल. बघा अशा पद्धतीने आपलं आता वाटण झालेलं आहे. आता 15 मिनिटांनंतर आपल्याला बघायचं की आपला रवा किती मुरलेला आहे. बघा इतका सुंदर छान मुरलेला आहे, छान फुलून आलेला आहे आणि त्यामधलं पाणीसुद्धा आपलं आटून घेतलेलं आहे. परंतु आपल्याला काय करावं लागेल, त्यामध्ये परत पाणी टाकायचं आपल्याला, कारण कोणता रवा कसा असतो त्याला पाणी जास्त शोषून घेतो.
हिरवी मिरची, अद्रकाचं वाटण टाकायचं आपल्याला. नंतर जेव्हा काही आपण भाज्या चिरलेल्या आहे, गाजर, टमाटर, कोथिंबीर किंवा ज्या काही तुमच्या आवडीच्या भाज्या असेल ना त्या तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. बीटसुद्धा टाकू शकता, पत्ताकोबी टाकू शकता आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. सगळं आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आवश्यक वाटेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता. एका साईडला आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आणि नंतर काय करायचं, पाणी गरम झालं की लगेच आपल्याला इथे बेकिंग सोडा टाकायचा आहे किंवा तुम्ही इनोसुद्धा टाकू शकता. थोडंसं पाणी टाकून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि वाट्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता मी वाट्या भरून घेत आहे आणि लगेच आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटांनी आपल्याला बघायचं आहे. आता दुसऱ्या साईडलासुद्धा मी 2 वाट्या दुसऱ्या साईडलासुद्धा ठेवलेल्या होत्या. आता 10 मिनिटानंतर आपल्याला बघायचं, चेक करून बघायचं आपल्याला की आपला झालेला आहे की नाही. चाकूला तर काही लागतच नाही, म्हणजे आपला छान शिजलेला आहे. नंतर थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा, हा झाला आपला हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता. आता त्याच्यासाठी एक चटणी करू आपण. इथे डाळिया घेतलेल्या आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मी कच्चेच घेतलेले आहे, तुम्ही भाजून घेऊ शकता. मी कच्चे शेंगदाणे थोडेसे घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायचं, मीठ टाकायची, आपल्याला साखर टाकायची थोडीशी आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आणि फिरून घ्यायचं. आता थंड झाल्यानंतर आपले छान निघत आहे. बघा कसे सुंदर आणि छान निघत आहे, टम असे फुगलेले आहे. आता हे तुम्ही हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा आता आपण जी चटणी केली त्याच्यासोबतसुद्धा छान लागते खायला, आणि नसेलच तर तुम्ही टमाटर सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. बघा किती टम फुगलेला आहे, आतूनही सुद्धा छानसं असं जाळीदार झालेलं आहे आणि असा नरमसुद्धा झालेला आहे. आणि ह्या चटणीसोबत जर तुम्ही खाल ना तर एक नंबर लागतो खायला. नक्की करून बघा तुम्ही. आपण ढोकळे तर नेहमीच करतो, पण त्यातलाच प्रकार आहे, परंतु याच्यामध्ये आपण कशा भाज्या टाकलेल्या आहे म्हणून जास्त पौष्टिकपणा आपण त्यामध्ये केलेला आहे, हेल्दी केलेला आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा करून देऊ शकता. आता शाळा तर चालू होणारच आहे, मुलांना कसं नवीन नवीन दिलं ना काही तर मुलं कसं पोटभर खाऊन येतात. नक्की तुम्ही ब्रेकफास्टला करा हा नाश्ता, किंवा तुम्ही मुलांनासुद्धा करून देऊ शकता. चला तर मग वेळ कशाला करायचा, लगेच बघा आणि लगेच करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.